नमस्कार. आपण बघत आहात एक आतला आवाज. एवढ्यामध्ये एका पक्षाच्या दोन पदाधिकारी नेत्यांनी सत्ताधारी पक्षाच्या नेत्यावरती स्तुतीसुमनं उधळायला सुरुवात केली एकाच वेळी. आणि ज्यांची भाषा टीका करताना अत्यंत कठोर किंवा अपशब्दांनी भरलेली असू शकते अशी इतिहासातली अवस्था, अशावेळी ही स्तुतीसुमनं एकदम उधळली गेल्यामुळे त्यातला आतला आवाज वेगळा आहे का अशा प्रकारचा आपोआपच प्रश्न निर्माण होतो. आणि मग तो आतला आवाज कोणता असा प्रश्न येतो. त्याचवेळी त्यांनी स्तुतीसुमनं उधळताना जे शब्दप्रयोग केले त्यात एक शब्द एका नेत्याने असा वापरला की मी प्रामाणिकपणे सांगतो. याचा आतला आवाज दुसरा असा असू शकतो की इतर बऱ्याच वेळी ते अप्रामाणिक असतात. दुसऱ्या नेत्याचा शब्द असा होता, मी खरंच सांगतो. याचा आतला दुसरा आवाज असं म्हणतो की मी इतर वेळी बहुधा खोटं बोलतो. आणि मग हा आतला आवाज कशासाठी निर्माण झाला याच्या पाठीमागे एक आतला आवाज असू शकतो. त्याची कारणं शोधताना प्रयत्न केला तर कदाचित अनेक कारणं असू शकतात. त्यातलं एक कारण कदाचित एका संशयास्पद मृत्यूच्या बाबत आता जी चर्चा चालू आहे त्या चर्चेमध्ये अनेक तज्ज्ञांनी, विधितज्ज्ञांनी, तत्त्वज्ञान असलेल्या माणसांनी त्याबद्दल ही गोष्ट त्यांच्या पक्षाच्या प्रमुखाला अडचणीत आणणारी आहेत अशा प्रकारची वक्तव्य केलेली आहेत. आता आपल्या पक्षप्रमुखांची ही गत होणार असेल तर आपण कोण असाही विचार मनामध्ये येणं स्वाभाविक आहे. आणि मग खोडावरच जर आघात झाला तर फांद्यांची वाट लागायला वेळ लागत नाही, हा त्यातला आतला आवाज तर नसावा ना, की आणखीन काहीतरी? काही असू दे, आतला आवाज मात्र नक्की असतो वेगळा. तत्त्वज्ञानामध्ये ह्या जे तत्त्वज्ञान शाश्वत आहेत त्यामध्ये आतला बाहेरचा आवाज नसतो.
पुणे विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभामध्ये पदवीधारकांना जी शपथ दिली जाते त्यामध्ये उपनिषदातली काही वाक्य आहेत. त्यामध्ये प्रथमतः सत्यम वद धर्मम चर अशा प्रकारचा शब्दप्रयोग येतो. त्यातला सत्यम वद ही शाश्वत असलेली मूल्यप्रणाली आणि त्याचबरोबर दुसरीकडे त्याच्या विरोधात असलेला अप्रामाणिकपणा आणि खोटेपणा याला तत्त्वज्ञानामध्ये कुठलंही बळ प्राप्त होत नाही, किंबहुना तत्त्वज्ञानाच्या विरोधातली ही वाक्य आहेत. हा तत्त्वज्ञानाच्या विरोधातला आतला आवाज आहे आणि तत्त्वज्ञानाच्या विरोधातला आतला आवाज हा समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण होऊ देत नाही. आणि इतिहास पाहिला तर सगळ्यांच्याच बाबत ज्यांच्या प्रतिष्ठा गेल्यात त्यांच्याबाबत ह्या तत्त्वज्ञानाचा जो शाश्वत आवाज आहे त्याच्या विरोधातला त्यांचा आवाज असतो, म्हणूनच त्यांच्या प्रतिष्ठा कमी होत जातात. हे सर्वच प्रभावी व्यक्तींनी लक्षात घेण्यासारखं आहे. चांगलं वाटलं तर आवडलं म्हणा, सदस्य व्हा. धन्यवाद.